हार्दिक स्वागत. मी उपसंपादक राजेंद्र चौधरी उलट राजाबापू चौधरी. <clears throat> आज रोजी हे जे आपण पाण्याचा वॉटर सप्लाय दाखवत आहे, शहरामध्ये ही नवीनच पाणी पुरवठा योजना चालवली झाली आहे. ही योजना चालू झाल्यानंतर शहरावर पाणी पुरवठा योजनेसाठी काही कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. पण एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून जवळजवळ 5 ते 5.5 वर्षापासून हे काम चालू आहे. पण हे काम अत्यंत हीन पातळीचं काम आहे. ठिकठिकाणी लीक झालेलं आहे आणि हे लीक झाल्यामुळे आज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. आता हा उन्हाळ्याचा पिरियड आहे, दुष्काळाच्या झळा सहन करावा लागत आहे आणि अगर असं हजारो लिटर पाणी वाया जात असून नगरपालिका अगर निगरगट्ट्याचं धोरण घेत असेल तर याच्यामध्ये जनतेला पाण्यासाठी दाही दिशा भटकायला वेळ लागणार नाही. नगरपालिकेने ही निगरगट्ट्याची भूमिका सोडून चाळीसगावमध्ये परिपूर्ण पाणी पुरवठा योजनेचा सर्वे करावा आणि हा सर्वे करत असताना अनेक ठिकाणी कामाच्या त्रुटी अगर राहिलेल्या असतील तर नगरपालिकेने या ठेकेदाराचं बिल मुळीच काढू नये. पण नगरपालिकेमध्ये सामान्य प्रशासन असल्या कारणाने राजकीय प्रभाव नाहीसा झाल्यामुळे आज रोजी ही शहरातील गंभीर अवस्था निर्माण झालेली आहे. आणि ही गंभीर अवस्था निर्माण होत असताना चाळीसगाव नगरपालिकेचे जे सीईओ आहेत, ते मुख्याधिकारी आहेत, आज रोजी ते प्रशासनाचं कामकाज पाहत आहेत आणि ते प्रशासनाचं कामकाज पाहत असताना ते एसीच्या कॅबिनमधून बाहेर निघायला तयार नाही. तर यदाकदाचित उन्हाच्या झळा त्यांना सहन होत नसावं म्हणून ते एसीची हवा सोडून बाहेर निघत नाही. आणि जनता राहते देशीत, प्रशासन आहे खुशीत आणि ही जे ठेकेदारीचं काम गेलं खड्ड्यात. म्हणजे अशा पद्धतीने अगर कामकाज चालू असेल तर ही खरोखर चाळीसगावची शोकांतिकेची बाब आहे. सत्ताधारी नेते अनेक प्रकाराचे डॅशिंगबाज नेते आहेत, पण त्यांची डॅशिंगबाजपणा ही चाळीसगावकरांची नुकसान होत असताना सुद्धा त्यांना हे दिसत नव्हे का? पाणी पुरवठ्याचं पाणी चालू होण्याच्या अगोदर मनमानी पद्धतीने त्यांनी नळपट्टी वाढवलेली आहे, घर कमिट्या वाढवलेल्या आहेत आणि चाळीसगाव शहरामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातनं आज रोजी देल्याचा विकास झालेला नाही आहे. आणि ह्या पाण्याचे उपशामुळे अनेक ठिकाणी पाण्यासाठी वणवण भटकावा लागत आहे. आणि ह्या जेवढी पाणी पुरवठा योजना झालेली आहे, एका ठिकाणी सुद्धा त्यांना पाणी वाया जाऊ नये म्हणून कॉक बसवलेला नाही आणि जे बसवलेले आहेत हे हीन दर्जाचं मटेरियल असल्यामुळे 80% कॉक हे गायब झालेले आहेत. आणि नगरपालिका खरोखर झोपेचं सोंग घेत आहे का ते गेंड्याची कातडीचे आहे, याच्यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.